हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण should आणि should have याची वाक्य पाहणार आहोत. दोन वाक्यांमध्ये काय फरक आहे हे संपूर्ण डिटेलमध्ये मी सांगते. So please watch the video till the end, म्हणजे तुम्हाला संपूर्ण फरक समजेल आणि तुम्ही सहजपणे अशा पद्धतीची रचना वापरू शकाल. रचना कशी आहे तेही मी सांगितलंय, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ निश्चित पहा. करूया आपण सुरुवात. पहिलं वाक्य लिहिलेलं आहे मी इथे, You should participate. You should participate. आता you should participate याचा अर्थ यू म्हणजे तू किंवा तुम्ही, should म्हणजे करायला हवं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण should हे ऑक्झिलियरी वर्ब आहे, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आहे, ते वापरतो. पार्टिसिपेट हे आपलं मुख्य क्रियापद आहे, तू भाग घ्यायला हवास किंवा तुम्ही भाग घ्यायला हवा. म्हणजे हे कंपल्शन नाहीये, पण खरं म्हणजे तुम्ही घ्यायला हवा असं जे आपण म्हणतो तेव्हा आपण should वापरतो ते. आणि हेच जर मी म्हटलं की you should have participated, you should have participated, परत यू म्हणजे तू किंवा तुम्ही, should plus have plus participated हे तिसरं रूप झालं पार्टिसिपेट या क्रियापदाचं. आणि त्याचा अर्थ असा होतो की एखादा कार्यक्रम झालेला आहे आणि त्या कार्यक्रमात जर यू म्हणजे जी कोण व्यक्ती असेल, तू किंवा तुम्ही म्हणतोय आपण ज्यांना, ती व्यक्ती, तिने भाग घेतलेला नसेल आणि मग जर तुम्ही तिला म्हणत असाल त्या व्यक्तीला की तू भाग घ्यायला हवा होतास, म्हणजे कार्यक्रम होऊन गेलेला आहे पास्टमध्ये, भूतकाळात, म्हणजे एक दिवस आधी असेल, काल संध्याकाळी असेल, 5 दिवसांपूर्वी, कधीही, पण भूतकाळात कार्यक्रम होऊन गेलेला आहे, पण त्यात तिने भाग घेतला नाहीये त्या व्यक्तीने, आणि मग तुम्ही म्हणताय की तू भाग घ्यायला हवा होतास, भूतकाळातल्या घटनेमध्ये तू अमुक अमुक करायला हवं होतस, असं जेव्हा आपल्याला बोलायचंय तेव्हा आपण ही रचना करतो, should have आणि V3, क्रियापदाचं तिसरं रूप. पाहूया अजून second example. He should think about it. He should think about it. He म्हणजे तो, should परत आपण सहाय्यकारी क्रियापद, he should think म्हणजे विचार करायला हवा, अबाउट म्हणजे बद्दल आणि इट म्हणजे हे किंवा ते, याबद्दल त्याने विचार करायला हवा किंवा त्याबद्दल त्याने विचार करायला हवा. आता विचार करायला हवा असं आपण म्हणतोय तेव्हा भविष्यात काहीतरी एखादी गोष्ट असेल ज्याबद्दल त्याने विचार करायला हवा खरं म्हणजे, असं आपण म्हणतोय, भविष्य काळ दाखवतोय, म्हणजे पुढे भविष्यकाळात काहीतरी करायला हवंय अशा अर्थी बोलतोय आपण, तेव्हा आपण should घेतलं आणि V1 घेतलं. पण हेच जर मी वाक्य बनवलं, he should have thought about it. He should have thought about it. मग आता ही हा सब्जेक्ट कर्ता झाला तो, should have thought, thought हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे, थिंक, थॉट, थॉट, ते तिसरं रूप घेतलं, अबाउट it, याबद्दल त्याने विचार करायला हवा होता किंवा त्याबद्दल त्याने विचार करायला हवा होता. आता जी काही घटना असेल ज्याबद्दल विचार त्याने करायला हवा होता ती गोष्ट घडून गेलीये, भूतकाळात घडून गेलीये आणि नंतर आपण म्हणतोय म्हणजे त्याने त्यावेळेला त्या गोष्टीचा विचार नाही केला आणि मग आपण म्हणतोय की त्याने विचार करायला हवा होता.
होता या शब्दात आपल्याला कळतं ती घटना आधी झालेली आहे भूतकाळात. त्यामुळे भूतकाळात एखादी घटना झाली आहे आणि एखाद्या व्यक्तीने काही त्या घटनेबद्दल काही केलं नसेल आणि मग नंतर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला जर बोलायचं असेल की असं असं करायला हवं होतं, त्यावेळेला आपण should have आणि V3 ही रचना घेतो. तिसरं example, we should plan for that. We should plan for that. We म्हणजे आपण किंवा आम्ही, should auxiliary verb, plan बेत करणं, फॉर म्हणजे साठी, दॅट म्हणजे ते, मग त्यासाठी आपण बेत करायला हवा. हा, आता हे जे काही असेल प्लॅन आपला कोणत्या तरी गोष्टीसाठी, ते नंतर होणार आहे भविष्यात, म्हणून त्याबद्दल आपण प्लॅन करायला हवा, बेत करायला हवा भविष्यातल्या एखाद्या घटनेसाठी. पण हेच वाक्य जर मी म्हटलं, we should have planned for that. We should have planned for that. We म्हणजे आम्ही किंवा आपण, should have planned, planned हे झालं तिसरं रूप, प्लॅन प्लॅन प्लॅन, ईडी वालं तिसरं रूप येते. आपण बेत करायला हवा होता, फॉर that त्यासाठी, त्यासाठी आपण बेत करायला हवा होता. आता होता म्हणजे भूतकाळात जी काही गोष्ट आहे, घटना आहे, ती घडून गेली आहे, त्यावेळेला आपण बेत केलेला नाहीये आणि नंतर आपल्याला वाटतंय की आपण त्यावेळेला बेत करायला हवा होता खरं म्हणजे. आता हवा होता भूतकाळातल्या घटनेबद्दल जे आपण नाही केलं ते करायला हवं होतं असं म्हणताना परत should have plus V3. पाहूया fourth example, Rakesh should support her. Rakesh should support her. राकेशने तिला पाठिंबा द्यायला हवा. आता पुढे कुठेतरी भविष्यात, म्हणजे उद्या असेल, परवा असेल, 4 दिवसांनी असेल, महिन्याने असेल, कधीही, पण भविष्यात राकेशने तिला पाठिंबा द्यायला हवा. नुसतं should घेतलं आणि सपोर्ट हे क्रियापद V1 त्याचं घेतलं, सपोर्ट. हेच जर मी म्हटलं Rakesh should have supported her. Rakesh should have supported her. आता should have आणि सपोर्टेड तिसरं रूप, सपोर्ट या क्रियापदाचं सपोर्ट सपोर्टेड सपोर्टेड तिसरं रूप घेतलं आणि मग त्याचा अर्थ होतो राकेशने तिला पाठिंबा द्यायला हवा होता. होता होता म्हटल्यावर परत भूतकाळात जी घटना घडून गेली आहे त्यावेळेला राकेशने तिला पाठिंबा दिलेला नाहीये, पण आपल्याला वाटतंय की त्याने तिला पाठिंबा द्यायला हवा होता त्यावेळेला. असं जेव्हा आपल्याला बोलायचं असेल तेव्हा आपण रचना वाक्याची should have अधिक V3 या पद्धतीने करायची. मग तो अर्थ जो मी म्हणतेय तो होतो की भूतकाळातल्या एखाद्या घटनेत जे काही केलेलं नाहीये ते करायला हवं होतं असं आपल्याला बोलायचं असेल तेव्हा आपण त्यानुसार बोलून अर्थ तो आपला दुसऱ्यापर्यंत पोहोचवू शकतो. Now the last example, मेघना should be present. मेघना should be present. आता मेघना प्रेझेंट म्हणजे हजर असायला हवी किंवा उपस्थित असायला हवी.
प्रेझेंट उपस्थित असायला हवी. should, मेघना हे झालं सब्जेक्ट म्हणजे कर्ता, should हे झालं ऑक्झिलिअरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, बी, बी हे असणे अशा अर्थी मेन वर्ब आहे, V1 आहे ते बी, टू बी हा म्हणजे असणे आणि प्रेझेंट म्हणजे उपस्थित. मेघना उपस्थित असायला हवी, बस एवढंच बोलतोय आपण. फ्युचरमध्ये काहीतरी भविष्यात असणारे प्रोग्राम म्हणा काही असेल त्यावेळेला मेघना उपस्थित असायला हवी, बस भविष्याबद्दल बोलतोय. हेच जर मी म्हटलं मेघना should have been present, मेघना should have been present, परत मेघना सब्जेक्ट झाला, should हे ऑक्झिलिअरी वर्ब झालं, सहाय्यकारी क्रियापद, प्लस have plus bin. आता हे इथलं जे बीन आहे ते बी या क्रियापदाचं तिसरं रूप आहे. Should have been present, मेघना उपस्थित असायला हवी होती. होती आलं याचाच अर्थ भूतकाळात ती घटना घडून गेली, एखादा कार्यक्रम असेल काही असेल ते होऊन गेलंय आणि त्यावेळेला मेघना प्रेझेंट नव्हती त्या ठिकाणी. आणि मग नंतर कोणतरी बोलतंय की मेघना असायला हवी होती खरं म्हणजे त्या ठिकाणी. मग तेव्हा आपण जेव्हा बोलतो की भूतकाळात घडून गेलेल्या घटनेबद्दल ती असायला हवी होती असं आपल्याला जेव्हा बोलायचं असेल तेव्हा परत ही रचना subject plus should have plus V3 अशी ही should वालीच, should auxiliary verb हेच घेऊन पण दोन वेगळ्या रचना आणि दोन वेगळे अर्थ त्यातून आपण दाखवतो. आता पहिलं जे नुसतं बोलले मी जिथे should आणि V1 आहे तिथे काय अर्थ होतो की अमुक अमुक करायला हवं, बस इतकं साधं सिंपल. भविष्यात अमुक अमुक अशा पद्धतीने करायला हवं. भविष्य म्हणजे अगदी फार पुढचं भविष्य असं नाही, आत्ता सकाळी समजा तर संध्याकाळी पण भविष्यच म्हणतो आपण त्याला. उद्या, परवा, 4 दिवसांनी, महिन्याने, 5 वर्षांनी, कधीही असेल पण भविष्यात करायला हवं म्हणताना कशी रचना करणार? सब्जेक्ट म्हणजे कर्ता plus should plus V1. V1 म्हणजे मुख्य क्रियापद, जे काही असेल आपलं क्रियापद ते. आता ह्या ठिकाणी काय काय क्रियापद आली आहेत? एक आलाय participate V1, think V1, plan हे V1 आहे, सपोर्ट हे V1 आहे आणि बी हे V1 आहे. ओके, आता सेकंड साइड बघूया. भूतकाळात एखादी घटना घडून गेली आहे आणि त्यावेळेला काय कोणीतरी काहीतरी केलेलं नाहीये आणि मग आपण म्हणतोय की असं असं करायला हवं होतं, असं म्हणताना आपण ही रचना वापरतो. सब्जेक्ट म्हणजे कर्ता plus should plus have plus V3 क्रियापदाचं तिसरं रूप. आता इथे क्रियापदाची तिसरी रूपं कुठची आली आहेत? पार्टिसिपेटचं आलंय पार्टिसिपेटेड, थिंकचं आलंय थॉट, प्लॅनचं आलंय प्लॅन्ड, सपोर्टचं आलंय सपोर्टेड आणि बीचं आलंय बीन. अशा पद्धतीने हा मेजर फरक आहे जेव्हा आपण हॅव मध्ये घालतो आणि क्रियापदाचं तिसरं रूप घेतो. ह्या दोन्ही प्रकार जे आहेत ते आपण सर्रास बोलत असतो आणि त्यामुळे हे दोन्ही प्रकार चांगले माहिती असायला हवेत. स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता, मी बाजूला उभी आहे आणि I hope हे तुम्हाला सगळं समजलं असेल. मी विनया टेंबे, मी MA with English Literature from Mumbai University, B.Ed from Mumbai University आणि Diploma in Counselling from SNDT University मुंबईतून केलाय. मी इंग्लिश स्पीकिंगचे आणि ग्रामरचे ऑनलाईन क्लासेस घेते. जर कोणाला इच्छा असेल माझे क्लास जॉईन करण्याची, तर मला व्हॉट्सॲप करू शकता, मेसेज करू शकता किंवा कॉल सुद्धा करू शकता. माझा नंबर मी इथे खाली दिलेला आहे. Thank you very much for watching this video today. Bye bye.